राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं Kanhe Patil Farming Marathi मध्ये. मित्रांनो, आज एक कडू आहे पण खरं सत्य तेवढंच आहे. मित्रांनो, शेतकरी का हरतो आणि जिंकायचं कसं? मित्रांनो, व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन शेतसंबंधी माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, आज युट्यूबवर आपण बघतो एका एकरात एक करोड असं करा आणि लाखो कमवा. मित्रांनो, एकाला भारी वाटतं, पण मोबाईलवरची शेती आणि शेतावरची शेती यात प्रचंड फरक आहे. मी तुम्हाला खोटं दिलासा द्यायला नाही आलो मित्रांनो, आज फक्त सत्य बोलणार आहे. मित्रांनो, पहिली चूक कॉपी करणे. शेजाऱ्याने कांदा किंवा दुसरे पीक घेतले, त्याला नफा झाला, आपणही पुढच्या वर्षी तोच करतो आणि त्याच वेळी भाव पडतो. मित्रांनो, प्रत्येकाची जमीन वेगळी असते, पाणी वेगळं असते, मार्केट वेगळं असतं. दुसऱ्यांची शेती कॉपी केली की नुकसान पक्क होतं. शेती स्पर्धा नाही, समजून करण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, दुसरी चूक मित्रांनो, हिसाब नाही. आपण म्हणतो यंदा तीन लाखाचा माल निघाला, पण खर्च किती भरपूर झाला, हातात उरतात फक्त काही हजार. व्यापारी काडीपेटी तो विकता नाही पण नफा बघतो. आपण मात्र लाखो रुपये लावून हिसाब लिहित नाही. आजपासून छोटी डायरी ठेवा, प्रत्येक खर्च लिहा, नेमकं कुठं फुकट पैसा जातो ते दिसेल. हिसाब शिकला की शेती बदलते. तिसरी गोष्ट, शेतीला जुगार समजणे. शेती म्हणजे झटपट श्रीमंती होत नाही. इथे काही भाव पडेल, कधी पाऊस दगा होईल, कधी रोग येईल, पण जो माती झटकून पुन्हा उभा राहतो तोच खरा शेतकरी समजतो. मित्रांनो, एक हंगाम खराब झाला म्हणजे आयुष्य संपत नाही हो. तरुणांनो, शेती करायची असेल तर इथे बॉक्सही तुम्हीच, लेबरही तुम्हीच, मेहनत खूप लागते. मोबाईलवर दिसणारं तितकंच सोपं असतं, पण डोळ्यात संपणे आणि तंत्रज्ञानाने काम केलं तर नफा पक्का आहे. बदल कुणी करणार? सरकार, नेता, अधिकार का भावभावकी? कोणीच तुमचं जीवन बदलू शकत नाही मित्रांनो. बदल तुमच्याच मनगटात आणि डोक्यात आहे. जमीन समजून घ्या, खर्च कमी करा, मार्केटचा अभ्यास करा, शेती नक्की फायदेशीर होईल. मित्रांनो, तुमच्या मते शेतकऱ्याची सर्वात मोठी चूक कोणती? मित्रांनो, आजचा हा संवाद तुमच्यापर्यंत पोहोचला असेल अशी आशा आहे. कमेंटमध्ये नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.